असले पराक्रम करणारी बायको नशीबवाल्यालाच मिळते. आहे का तुमच्यात धाडस एवढं? बघा कुठून कुठून चढते मी, सह्याद्री पर्वत डोंगर चढा लागले मी खरंच. आणि म्हण हिचा पाय नाही सरळ, आणि म्हण हिची कंबर नाही सरळ. कोण म्हणेल का एवढ्या दगडावरने उड्या मारत माकडासारखं चालायला लागली आणि म्हण हे माझं सरळ नाही, ते माझं दुखतंय आणि असं आणि होते आणि तसं होते. काय नाही दुखत, स्ट्रॉंग राहायचं. नवऱ्यानं सांगितलंय काय झाल्यावर बघू, तोपर्यंत आनंदी राहायचं, एन्जॉय करायचं प्रत्येक क्षण. त्याच्यामुळे ना आजपासून ठरवले कुठं जाईल तिकडे हे असले माकड चाळे करणार म्हणून. दगडावरती चढून मला तिथे वरती काय आहे बघायचंच आहे. कोणी सांगण्यापेक्षा आपण स्वतःहून जाऊन बघणं ना लय मजेचं असते. त्याच्यावर चढायला येत नाही तरी पण चढणार. हां बॅग चढले की नाही. ह्याच्यावरती आहे शंकराची पिंडी आहे. पाणी तिथून कुठून तरी येतं, कुठून येतं माहीत नाही. एवढंच आहे, बाकी काय नाही आहे. झालं एकदा असं समाधान. दगडातनं जाऊन काय आहे वरती डोकावून पाहण्यात जे आनंद होता ना तो घेतलेला आहे. आमचं चुकून पडले बिडले असते तर केवढ्याला पडलं असतं ते, तर नाही. स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे. स्वतःला पण सांगायचं आहे आणि सिद्ध पण करायचं आहे. ओके, तर झालं इकडे ओरडून घेऊन झालेलं आहे, फोटो काढून झालेले आहेत. आता उतरा खाली. उतरता वेळ बघूया जमते का उतरायला, काय आणि शिव्या खायला लागतात. तर नाही आहे उतरणार, कारण की एखाद्या गोष्टीचं मला कोणीतरी चॅलेंज दिले की नाही, माझी आत्ता सटकते की नाही अशी, ते आता माझी सटकली असं माझं होतं. त्याच्यामुळे ना शक्यतो मला कोण चॅलेंज करत जाऊ नका, कारण की मला ते चॅलेंज दिल्यानंतर पूर्ण झाल्याशिवाय चैन नाही पडत. मग ते कुठल्या पण गोष्टीचं असू देत खरंच. तर ये बाबा आता गौरांग जरासं धर, खरोखर पडेल तर उचलून न्यावं लागेल, कारण की पायाला पोचत नव्हता म्हणून जरासं धरला, आधार घेतला. कसं वाटलं, चढले की नाही डोंगर? लय भारी.